नमस्कार मित्रांनो, न्यू एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आपल्याला हर घर तिरंगा या वेबसाईटवरनं आपल्याला आपले जे सर्टिफिकेट आहेत ते सर सर्टिफिकेट आपल्याला जनरेट कसं करायचं आहे आपण बघणार आहोत. तर या ठिकाणी बघा, ही जी लिंक आहे, लिंक दिलेली आहे, या लिंकला आपण टच करूया. लिंकला टच केल्यानंतर या ठिकाणी अपलोड सेल्फी म्हणून हे ऑप्शन आलेलं आहे, याला आपण क्लिक करू. क्लिक केल्यानंतर याला थोडं स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर खाली नेक्स्टचं बटन आहे, या नेक्स्टच्या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपलं नाव टाकायचं आहे. तर मी माझे नाव टाकतो आहे या ठिकाणी. नाव टाकल्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल टाकल्या नंबर टाकल्यानंतर कंट्री या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे आणि या ठिकाणी जाऊन स्टेट निवडायचं आहे की आपण कोणत्या स्टेटमध्ये राहता. मी महाराष्ट्रामध्ये राहतो, महाराष्ट्र निवडलं आहे. या ठिकाणी बघा खाली एक ऑप्शन आलेला आहे अपलोड सेल्फी म्हणून, तर या ठिकाणी क्लिक करतो आहे मी. आपल्या ब्राउझरमध्ये गॅलरीमध्ये असलेले आपण काढलेले सेल्फीचे फोटो या ठिकाणाहून घेऊन आपल्याला ते या ठिकाणी अपलोड करायचं आहे. बघा, याला मी टच करतो आहे आणि डन करतो आहे. डन केल्यानंतर या ठिकाणी सेल्फ सबमिट म्हणून बटन आहे, या सबमिट बटनवर क्लिक करतो. सबमिट बटनवर क्लिक केल्यानंतर खाली जनरेट सर्टिफिकेट म्हणून या ठिकाणी ऑप्शन आलेला आहे. तर या जनरेट सर्टिफिकेटवर मी क्लिक करतो आहे. या ठिकाणी बघा लगेच आपल्यासमोर हर घर तिरंगाचं जे सर्टिफिकेट आहे हे डाउनलोड झालेलं आहे, या ठिकाणी आलेलं आहे. तर या ठिकाणी हे जे ॲरोचं बटन दिसते खाली, याला जर आपण टच केलं तर हे सर्टिफिकेट लगेच डाउनलोड होते. मी आता ओपन करून बघतो आहे, तर बघा या ठिकाणी हे माझं सर्टिफिकेट या ठिकाणी डाउनलोड झालेलं आहे. तर आपणही लगेच आपले सर्टिफिकेट डाउनलोड करून घेऊ शकता. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.